नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा हा शेवटचा पाचवा भाग म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणाऱ्या कमिटीच्या अहवालाच्या संदर्भामध्ये. केंद्र सरकारने Ashok Dalwai यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांचं उत्पन्न हे 2022 पर्यंत दुप्पट करण्यासाठी नेमलेली होती. या कमिटीने केंद्र सरकारला अहवाल सादर केला आणि त्याच्यामध्ये काही शिफारशी केलेल्या आहेत. त्या शिफारशी चांगल्या जरी असल्या परंतु त्या कशा राबवायच्या हे मात्र सांगितलेलं नाही आहे. आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर थेट त्यासाठी काही ठोस पावलं उचलली पाहिजे. शासनाने काय केलं पाहिजे याबद्दलची माहिती ही गावखेती योजनेमध्ये आहे. जी गावखेती योजना एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाने, एका संशोधकाने शोधून काढलेली आहे. अहोरात्र परिश्रम करून ही बनवलेली योजना आहे. ती जर लागू केली तर खेडेगाव, शहर, जिल्हा आणि देश पातळीवर चांगला रिझल्ट देणारी योजना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न तर दुप्पट होईलच होईल, परंतु देशाचा सुद्धा विकास होईल. अशी ही gavkheti Yojna आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणाऱ्या समितीचा अहवाल याबद्दलचा जो फरक आहे किंवा याची जी माहिती आहे ते स्वतः देत आहेत डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे.
आज मी आपल्याला शासनाने तयार केलेल्या डबलिंग the farmers income या कमिटीतील शिफारशी ज्या राहिलेल्या आहेत त्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. या समितीमध्ये 15 विषय तज्ज्ञ होते. त्यांनी संपूर्ण भारतात फिरून अनेक राज्यांमध्ये जाऊन लाखो शेतकऱ्यांच्या मुलाखती घेऊन हा अहवाल तयार केलेला आहे. त्यांचा हा एक अहवाल नाही तर 14 अहवाल आहेत. त्या शेवटच्या अहवालातील त्यांच्या ज्या शिफारशी आहेत त्यांच्याबद्दल मी आपल्याला माहिती देतो. त्या शिफारशीमधील 20 नंबरची जी शिफारस आहे ती मी आपल्याला वाचून दाखवतो. शेतीसाठी भांडवली गुंतवणूक आणि वाढीव दर यातील सहसंबंधाचे प्रमाण म्हणजे रेशो सारखा करावा. यासाठी शिफारस केलेली भांडवली गुंतवणूक पूर्ण करताना कृषी क्षेत्रासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधांवर म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरवर विविध मंत्रालयामधील संसाधनांचे एकत्रीकरण करून मनरेगा आणि पंतप्रधान ग्राम सडक योजना अंतर्गत प्राथमिक उद्दिष्टे कमी न करता निधी वाढवणे तसेच कृषी क्षेत्रातील खाजगी क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी धोरणे स्वीकारणे आवश्यक आहे. म्हणजे कृषी क्षेत्रात खाजगी गुंतवणूक सुद्धा वाढवली पाहिजे असं या समितीचे म्हणणे आहे. आपल्या gavkheti संकल्पनेत काय केलंय मी ते सांगतो. शेतकरी पीक उत्पादन खर्च म्हणजे भांडवली गुंतवणूक लिहित नाही. यामुळे नेमका किती खर्च झाला याचा अंदाज न मिळाल्याने स्वतःचा नफा धरून काय भावाने कृषी माल विकला पाहिजे याचा अंदाज शेतकऱ्यांना येतच नाही. म्हणून gavkheti केंद्रात गावातील सर्व शेतकऱ्यांचा पीक उत्पादन खर्च लिहून ठेवण्याचे नियोजन तयार केले आहे. यामुळे काय भावाने कृषी माल विकला गेला पाहिजे याचा अंदाज शेतकऱ्यांना नक्कीच येईल.
या gavkheti योजनेत प्रत्येक गावात अत्याधुनिक gavkheti केंद्राची इमारत बांधणे, संगणक, प्रिंटर म्हणजे अत्याधुनिक gavkheti केंद्र तयार करण्यासाठी आवश्यक सर्व सुविधा, स्वयंचलित हवामान केंद्र, माती पाणी तपासायची सुविधा, कृषी माल पतवारी करणारी मशिनरी, गुणवत्ता तपासणारी मशिनरी अशा अनेक सुविधा गावात उपलब्ध करण्यासाठी शासन स्तरावर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणे आवश्यक आहे. तसेच यासाठी कृषी क्षेत्रात खाजगी क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी धोरणे स्वीकारणे आवश्यक आहे, तरच शेतकऱ्यांच्या समस्या गावात सुटतील. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या समस्या ह्या सुटलेल्याच नाहीत, तर त्या सोडवण्यासाठी आपल्याला ज्या पद्धतीने गावासाठी ग्रामपंचायत आहे तसंच शेतीसाठी gavkheti केंद्र तयार करणे प्रत्येक गावात तेही तयार करणे आवश्यक आहे. आता मी आपल्याला यांची पुढची शिफारस सांगतो. शेती क्षेत्रातील अंमलबजावणी करताना वेग आणि गुणवत्ता यांच्याकडे संपूर्ण लक्ष देणे आवश्यक आहे. तसे न केल्यास यंत्रणेमधील पहिली आणि संपूर्ण सर्वात मोठी घटना असेल. या संदर्भात अहवालाच्या खंड 12 मध्ये विविध रचनात्मक सुधारणा आणि सुप्रशासनमध्ये नोंदणी केलेली आहे. DFI धोरण राबवण्यासाठी कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयात सशक्त समिती स्थापन करा. प्रभावी संस्थात्मक यंत्रणा वापरून मनुष्यबळ, साहित्य, पैसा, वेळ आणि प्रयत्नांसाठी योग्य उपाय करा. शिफारशींची व क्षेत्रीय स्तरावरील कामकाज प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्हा व राज्य व राष्ट्रीय पातळीवर ICT आधारित देखरेख समित्या तयार करा, अशी ही शिफारस या शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणाऱ्या समितीने केलेली आहे. gavkheti संकल्पनेत काय म्हटलंय ते सांगतो. म्हणजे gavkheti तयार करणे, केंद्र तयार करणे, हवामान केंद्र तयार करणे यासाठी वेळेत म्हणजे वेगात प्रत्येक गावात तयार केल्या पाहिजेत. नुसत्या वेगातच नाही तर गुणवत्ता यांच्याकडे सुद्धा लक्ष देणे आवश्यक आहे. नाही तर गुणवत्ता नसेल तर या यंत्रणा टिकणार नाहीत. म्हणून गुणवत्तापूर्ण हे काम केलं गेलं पाहिजे, नाहीतर gavkheti केंद्र योजना फलित अतिउत्तम मिळणार नाही. हे होऊ नये म्हणून कठोर कायदे, नियम, अटी तयार करणे आवश्यक आहे. सुनियोजित पद्धतीने gavkheti योजनेची अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हास्तरीय शेतकरी प्राधिकरण कार्यालय स्थापन करण्याचे नियोजित केलेले आहे. म्हणजे gavkheti केंद्रामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावर एक शेतकरी प्राधिकरण कार्यालय तयार करावे अशी मी सूचना मांडलेली आहे. यामुळे ग्रामीण भारतातील शेतकरी, शेतमजूर व गावकऱ्यांना तरच न्याय मिळेल. तसेच कृषी मंत्रालयात शेतकरी प्राधिकरण कार्यालयाचा स्वतंत्र कक्ष तयार करावा असे सुद्धा मी सूचित केलेले आहे. गावखेती योजनेतील गाव पातळीवरील समस्या, अडचणी, तंटे निवारण्यासाठी 5 सदस्यीय समिती स्थापन करणे आवश्यक आहे. सूचितच नाही तर अनिवार्य केलेलं आहे. यात गावातील सर्व संस्थांचे मुख्य पदाधिकारी जसे पोलीस पाटील, सरपंच वगैरे असतील, हे सर्व सदस्य म्हणून काम करतील व तालुका अधिकारी हे या समितीचे अध्यक्ष असतील. आता मी आपल्याला पुढची शिफारस सांगतो. कृषी मंत्रालय प्रामुख्याने उत्पादन केंद्रित आहे. कालानुरूप उद्योगांमधील आव्हाने दुरुस्त करण्यासाठी केंद्र शासन मदत मागते. म्हणून कृषी सहकार आणि शेतकरी कल्याण DSC आणि FW या दोन विभागातील विभाग पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्यपालनाचे पुनर्रचना आणि जबाबदाऱ्या पुन्हा ठरवल्या जाऊ शकतात, ज्याचा हेतू उपक्रमशील परिणाम करण्यासाठी आणि त्यानुसार शेती करणे, उत्पादन पूर्व उत्पादनानंतर समतोल राखणे अतिशय गरजेचे आहे, अशी ही शिफारस या समितीने केलेली आहे. गावखेती योजनेत कालानुरूप काही बदल करावे लागतील. सर्व प्रकारच्या समस्यांची सोडवणूक कृषी मंत्रालयातील शेतकरी प्राधिकरण कार्यालय कक्षेत कामकाज करेल. त्यासाठी कृषी मंत्रालयातील सर्व शाखा आवश्यक मदत करतील असे नियोजन आहे. आज जे आपले कृषी मंत्रालय आहे त्या ठिकाणी सुद्धा हे गावखेतीसाठी स्वतंत्र कक्ष तयार करावा असं मी सूचित केलेलं आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे म्हणजे डबलिंग the farmers income हा आयोग 2018मध्ये नेमला. या आयोगाने 14 अहवाल तयार केलेत. मी त्या अहवालांचा अभ्यास केला तर माझ्या लक्षात आले की या आयोगाने वास्तववादी अभ्यासच केलेला नाही. काय उपयोग अशा आयोगाचा? म्हणजे काय झालं, याच्यात जे प्रत्यक्ष शेतीमध्ये राबणारे लोक आहेत, जे काहीतरी शोधकार्य करतायत, त्यांचा सहभाग आवश्यक होता. परंतु या आयोगात कुणीही अनुभव असलेले शेतकरी नसल्यामुळे या आयोगाची जी गुणवत्ता होती ती प्राप्त झालेली नाही. शेतकऱ्यांच्या समस्या निवारण असे करा, तसे करा, अशी मदत करा, शेतीला उद्योगाचा दर्जा द्या, शेतकऱ्यांच्या कृषी मालाला योग्य भाव द्या, भारतीय शेतीचे नियोजन तयार करा, प्रत्यक्ष पीक लागवड नियोजन तयार करा, शेतकऱ्यांच्या समस्या मुक्त करा, अशा अनेक सूचना या समितीने या अहवालामध्ये केलेल्या आहेत. नुसत्या सूचना किंवा मत मांडून उपयोग नाही, तर त्यांची पूर्तता कशी केली पाहिजे हे महत्त्वाचे आहे. म्हणून आपल्या गावखेती संकल्पनेत मी काय तयार केले ते आपल्याला मी सांगतो. बंधूंनो, या समितीने 14 अहवालात आपले म्हणणे मांडले, परंतु शेतकऱ्यांसाठीच्या करावयाच्या उपाययोजना वास्तवात कशा राबवता येतील याची काहीही सूचना, मत, अभिप्राय दिलेला नाही.
मग तुम्ही सांगा, शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील तरी कशा? परंतु या ठिकाणी मी खात्रीने सांगतो की जर राज्य व केंद्र शासनाने मी सुचवलेली gavkheti संकल्पना जर प्रत्यक्षात अंमलबजावणी केली, म्हणजे प्रत्येक गावात gavkheti केंद्र तयार करणे आणि त्यानुसार शेतीचे नियोजन तयार करणे, शेतकऱ्यांच्या समस्या सोडण्या, हे जर सुरू केलं, लागू केलं तर नुसत्या शेतकऱ्यांच्या 30 प्रकारच्या समस्या सुटणार नाहीत, तर आपला भारत देश कृषी क्षेत्रात आत्मनिर्भर होईल. म्हणजे आपण जे आज अनेक प्रकारचे आयात करतोय, अमेरिका आपल्याला धमकावतोय की आमचे कृषी उत्पादन खरेदी करा, त्याला आपण भीक पण घालू शकणार नाहीत, घालायची गरज पण राहणार नाही. या असा प्रकारचा आत्मनिर्भर भारत या आपल्या gavkheti संकल्पनेमुळे तयार होईल. शासन व ग्रामीण भारत सेवा सेतू तयार होईल या gavkheti संकल्पनेमुळे. जर आपण या नाविन्यपूर्ण डिजिटल gavkheti योजनेची अंमलबजावणी केली तर शेतकरी समस्या मुक्त होऊन आपल्या स्वप्नातील आधुनिक महाराष्ट्र नक्कीच तयार होईल, याची मला नुसती खात्रीच नाही तर हमीसुद्धा आहे. यासाठी शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. देशातील शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी, शेतकऱ्यांना समस्या मुक्त करण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, डिजिटल भारत, कृषी क्षेत्रात आत्मनिर्भर भारत तयार होण्यासाठी माझी gavkheti संकल्पना म्हणजेच योजना अजून योजनेत रूपांतर झाली नाही, तर योजनेत रूपांतर झाल्यानंतर निश्चितच परिणामकारक उपाययोजना सिद्ध होईल याची मला खात्री आहे. आता या समितीमध्ये अनेक तज्ज्ञ मंडळी होती, परंतु प्रत्यक्ष शेती करणारे किंवा अनुभवी नव्हते. त्यामुळे शासनाला म्हणजे मोदी सरकारला जे अपेक्षित होतं ते बाहेर आलंच नाही. म्हणजे मी जी gavkheti संकल्पना स्वतः एकट्याने तयार केली, स्व अनुभवावर तयार केली, अशी काहीतरी योजना ही समिती देईल असं केंद्र शासनाला, कृषी मंत्रालयाला वाटत होतं. परंतु यांनी फक्त सूचना केल्या आहेत, नुसत्या शिफारशी केल्या आहेत. या शिफारशींची पूर्तता कशी होईल याची मांडणीच या मंडळीने केलेली नाही. म्हणजे जर खरं बोललं तर आपल्या आईला राग येतो, तसं जर मी खरं बोललो तर या मंडळीला सुद्धा राग येईल. कारण हे यांनी फक्त दौरे केलेत. ही एसीमध्ये बसणारी मंडळी, यांना शेतीतलं काही कळत नाही. प्रत्यक्ष शेती कशी केली जाते, प्रत्यक्ष काय अडचणी येतात, त्या कशा सोडल्या जातात याचं ज्ञान नसल्यामुळे यांनी नुसते अहवालावर अहवाल, 14 अहवाल तयार केले आणि वास्तवात कसं लागू करता येईल याची संकल्पनाच म्हणजे याची योजनाच तयार करता आली नाही या मंडळीला. म्हणून शेतकऱ्यांच्या समस्या जशा आहेत तशाच आहेत. तर खरोखर जर शेतकऱ्यांच्या समस्या सोडायच्या असतील तर gavkheti संकल्पनेशिवाय पर्याय नाही.
शेतकरी समस्यामुक्तच नाही तर डिजिटल गावे, डिजिटल शेतकरी, नंतर स्मार्ट विलेज, हे जे काही हे मंडळी बोलते हे प्रत्यक्षात जर आणायचं असेल तर ही गावखेती संकल्पना राबवणे, तेही केंद्र आणि राज्य शासनाने, सर्व राज्य शासनाने राबवणे गरजेचे आहे. नाहीतर शेतकऱ्यांच्या समस्या कधीच सुटू शकत नाही, शेतकरी कधीच समस्यामुक्त होणार नाही. त्यासाठी गाव पातळीवरील मी सुचवलेली gavkheti संकल्पना केंद्र व राज्य शासनाने राबवावी अशी मी विनंती करतो. आणि यासाठी समस्त भारतीय बंधू आणि भगिनींनी केंद्र शासनाकडे, राज्य शासनाकडे पत्र लिहून मागणी केली पाहिजे, प्रत्येक गावात gavkheti संकल्पना राबवा. नाही तर मी तुम्हाला सांगतो की आज शेतकरी शेती करणं सोडत आहे आणि शेतकऱ्यांनी जर शेती करणं सोडलं तर काय खाणार? सोने, पैसे, हिरे, माणिक, मोती नाही ना. मनुष्यच काय तर या विश्वातील समस्त जीवमात्रा हा शेतकऱ्यांनी तयार केलेल्या अन्नावरच जगतो. आणि मग अन्न करणाराच जर नाही राहिला तर मग काय, आपला पाकिस्तान व्हायला काहीच वेळ लागणार नाही. आणि माझ्या मते या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे अतिशय वेगाने लवकर लक्ष देणं गरजेचं आहे. आज आपण जे काही खातोय हे विषारी खातोय आणि हे का खातोय आपण याचा विचार कधी कोणी करतो का? काय झालंय, शेतकऱ्यांना शेती परवडत नाही म्हणून अतिउत्पन्न काढून तरी दोन पैसे मिळतील बा, ही शेतकऱ्यांची भूमिका आहे. परंतु हे उत्पादन काढूनही शेतकऱ्यांना तर दोन पैसे मिळूनच नाही राहिले, परंतु आपण मात्र विषारी खाल्ल्यामुळे अनेक रोगांना बळी जातोय. पूर्वी भारतात डायबिटीज नव्हता, हे हृदयविकार नव्हते, अनेक प्रकारचे रोग नव्हते. हे रोग का वाढत आहेत? मित्र, एक माझा अनुभव सांगतो आणि हा माझा व्हिडिओ संपवतो. आपण मंडळी इतर ज्या काही वस्तू लागतात, TV व मोबाईल किंवा चैनीच्या वस्तू घेण्यासाठी आपण भावसुद्धा करत नाही, परंतु ज्या कृषी उत्पन्नावर आपण जगतो, आपण जीवन व्यतीत करतो, जन्मल्यापासून तर मरेपर्यंत शेतकऱ्यांच्या अन्नावर आपण जगतो. आणि हे अन्न चांगलं मिळण्यासाठी जो शेतकरी अन्न तयार करतो त्याला जर काही त्याचा संसार चालवण्यासाठी दोन पैसे मिळत नसतील तर मग तो शेतीतून उत्पन्न तरी चांगले कसे काढेल, हा माझा मोठा प्रश्न आहे. आणि मग जर शेतकरी सुखी संपन्न नसेल, तो त्याचं कुटुंब नीट चालू शकत नसेल, तर मग तो आपल्याला चांगल्या प्रकारचं कसं खाऊ घालेल? तर शेतकरी सुखी झाला तरच जग सुखी होईल.
शेतकरी आनंदी झाला तरच जग जग जाऊ द्या, आपला भारत आनंदित होईल. शेतकरी चांगला झाला तरच आपण सदृढ होऊ, तरच आपल्याला नैसर्गिक चांगलं आणि गुणवत्तापूर्ण अन्न खायला मिळेल. एक मी माझा छोटासा अनुभव सांगतो. मी ऑस्ट्रेलियामध्ये होतो, तर त्या ठिकाणी संपूर्ण शेती ही नैसर्गिक पद्धतीनेच केली जाते आणि चांगल्या गुणवत्तेचं, चांगल्या प्रकारचं अन्न संपूर्ण लोकांकडे पोचेल अशी प्रकारची यंत्रणा तयार केलेली आहे. अहो, शेतकरी शेतमाल लागवड करायच्या आधी शेतकऱ्यांचा भाव फिक्स केला जातो ऑस्ट्रेलियामध्ये. आणि आपण हा शेतकरी अन्नदाता जेव्हा विक्री करायला जातो तो विक्री करायला जातच नाही, तर तो फक्त शासनाला का व्यापाऱ्यांना माल देण्यासाठी, मग याला न्याय मिळतच नाही. म्हणून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ही gavkheti संकल्पना राबवणं गरजेचे आहे, ही मी सगळ्यांना विनंती करतो आणि त्यासाठी सगळ्यांनी मदत करावी एवढीच माझी आपल्याकडनं अपेक्षा.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की gavkheti Yojna किती महत्त्वाची आहे आणि ती योजना राबवण्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे. जगाचा हा पोशिंदा आहे, अन्न निर्माता आहे, तो जगला तर देश जगेल ही भावना सगळ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि ही योजना राबवण्यासाठी शेतकरी बांधवांनी सुद्धा पत्रव्यवहार केला पाहिजे, शासनाला ती योजना राबवायला भाग पाडलं पाहिजे. तर मंडळी, हा शेवटचा पाचवा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.